क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त धुळे शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले, ज्यात रक्तदान शिबिर, अभिवादन, वह्या पुस्तके वाटप असे अनेक विविध उपक्रम, तसेच महिला मेळावा, महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम असे अनेक विविध कार्यक्रम शहरातून राबविण्यात आले. बहुजन समाजाला अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त खानदेश माळी महासंघाने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. त्यात महिला शिक्षण दिन, कर्तबगार महिलांचा सत्कार आणि रक्तदान शिबिराचा समावेश होता. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती तीन जानेवारी दोन हजार वीस रोजी महोत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय धुळे जिल्हा खानदेश माळी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. शासनाने देखील सर्व सर्व शैक्षणिक संस्थांना हा दिवस महिला दिन म्हणून पाळण्याचे व विविध कार्यक्रमांचे आयोजनाचे आदेश दिले आहेत. त्याप्रमाणे सदर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. तीन जानेवारी दोन हजार वीस रोजी सकाळी नऊ वाजता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पंचवटी देवपूर पुतळा परिसरात कर्तबगार महिलांचा एकवीस महिलांचा सत्कार यावेळेस करण्यात आला. पुतळ्याजवळच सकाळी दहा वाजता भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात तरुण तरुणींनी मोठा सहभाग नोंदविला. धुळे शहरातील तसेच तालुक्यातील तरुण तरुणींनी अभिवादन करत या कार्यक्रमात सहभागी झाले. यावेळी या कार्यक्रमासाठी खानदेश माळी महासंघाचे राज्य संघटक प्राचार्य एस टी चौधरी, उपाध्यक्ष प्राचार्य बी बी महाजन, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अनिल बोरसे, प्राध्यापक अण्णा माळी, प्राध्यापक व्ही बी पाटील, प्राचार्य बी एच जाधव यांच्यासह प्रमुख मान्यवरांनी सदर या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. यावेळी एकवीस महिलांचा सत्कार करण्यात आला, ज्यात भाजपाच्या नगरसेविका सौ भारतीताई माळी, प्रदेशाध्यक्षा सौ जयश्रीताई अहिरराव, मीना भोसले तसेच सौ रत्नाताई पाटील आदी सर्वच महिला वर्गांचा यावेळेस सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी सदर कार्यक्रमाप्रसंगी कृषी सभापती बापू खलाने यांच्या हस्ते सदर या महिलांचा सत्कार करण्यात आला.
दिनांक तीन जानेवारी आई सावित्रीबाई फुले यांचा जयंतीनिमित्ताने माळी महासंघाच्या वतीने रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं. त्यात त्यांनी ज्या सामाजिक राजकीय क्षेत्रात ज्या महिला काम करतात शैक्षणिक क्षेत्रामध्ये, अशा महिलांचा त्यांनी माळी महासंघाच्या वतीने सत्कारही केला. त्यात त्यात ज्या गोरगरीब महिला आहेत त्या महिलांना प्रेरणा मिळावी त्या निमित्ताने त्यांनी एक छोटा गणी कार्यक्रमाचं आयोजन कमी वेळ असल्यामुळे तरी अतिशय उत्कृष्ट प्रकारे आयोजन केलं. त्याबद्दल मी सगळ्या आयोजकांचं आभार व्यक्त करते. आणि आज आई सावित्रीबाई फुलेंची जयंती तीन जानेवारी. आई सावित्रीबाईंचं कार्य खूप महान आहे. त्या कार्याला तोड तोडच मिळू शकत नाही आणि आई सावित्रीसारखं नवीन पुनश्च जन्माला येणं हे भाग्याचं असू शकतं, पण ते कोणी जन्माला येऊ शकत नाही. आई सावित्रीबाईंचं कार्य एवढं एवढं आहे की त्यांनी फक्त माळी समाजासाठी नव्हे तर त्यांनी इतर सगळ्या समाजासाठी काम केलेलं आहे. ज्या समाज समाजामध्ये त्यावेळेस पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा खूप वेगळा होता, त्या एवढ्या संघर्षामधनं त्यांनी त्यांची वाटचाल सुरू केली आणि आज ज्या ज्या क्षेत्रात आमच्या सगळ्या महिला भगिनी आहेत, नगरसेविका आहेत, वकील आहेत, शिक्षिका आहेत, प्राध्यापिका आहेत, डॉक्टर्स आहेत, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत, गृहिणी आहेत, उद्योजिका आहेत, यांना सगळी प्रेरणा आमच्या आई सावित्रीबाई फुलेंमुळेच मिळालेली आहे आणि ती प्रेरणा तशीच आयुष्यभर त्यांच्यासोबत राहो हीच मी या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा सदिच्छा सगळ्या माझ्या महिला भगिनींना देऊ शकते. जय ज्योती, जय क्रांती.
शासनानं अलीकडेच तीन जानेवारी क्रांती सावित्री जयंती हा दिवस महिला शिक्षण दिवस म्हणून जाहीर केलेला आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई स्त्री शिक्षणाचा पाया त्यांनी रोवला, शाळा दिल्या. आज या समस्त महिलांचे जे भाग्य उजळलेलं आहे ते भाग्य उजळण्याचं काम म्हणजे आमच्या कावी सावित्रीबाई फुलेने शिक्षणाची संधी त्यांना दिली आणि आज सावित्रीबाईने दिलेल्या संधीमुळे या समस्त महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये धवल अशा प्रकारचे कार्यक्रम करतायत, धवल अशा प्रकारचे यश मिळवत आहेत. हे मोठं आहे. पूर्वीच क्रांतीज्योती सावित्रीबाईच्या पुणे विद्यापीठाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विद्यापीठ नाव दिलं, हा पहिला सन्मान. आणि आज हा जो सन्मान महिला दिवसाचा जो सन्मान क्रांतीज्योतीला मिळतोय तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आज आम्ही खानदेश माळी महासंघातर्फे एकवीस महिलांचा सत्कार आयोजित केलेला आहे. ज्या स्त्रियांनी कर्तबगारी केली, आपापल्या क्षेत्रामध्ये उत्तम अशा प्रकारचं कार्य केलं, त्यांना आम्ही शोधलं आणि आज एकवीस महिलांचा आम्ही या दिवशी सत्कार केलेला आहे. त्याच्यानंतर आज खानदेश माळी महासंघातर्फे रक्तदान शिबिर आलेले आहे. युवकांचा उत्स्फूर्त अशा प्रकारचा पाठिंबा या रक्तदान शिबिराला मिळालेला आहे. या क्रांतीज्योती सावित्रीला धन्यवाद. आम्ही त्यांच्या चरणी नमस्कार करतो.
शासनाचे आभार.